तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका अशा PSU स्टॉकबद्दल ज्यांनी आपला फायनल डिव्हिडंड ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे मित्रांनो. आणि जो फायनल डिव्हिडंड ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे तो छोटा मोठा डिव्हिडंड नाही आहे, 3.45% डायरेक्ट रिटर्न आपल्याला ह्या ठिकाणी काय मिळणार आहे, ह्या स्टॉकच्या प्राईजवरती मिळणार आहे. सो ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायची आहे का, हा स्टॉक कोणता आहे आणि रेकॉर्ड डेट काय असेल, ह्या गोष्टींविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्यासाठी आपण हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. सो प्लीज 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 तुमचा खूप जास्त प्रतिसाद मला ह्या ठिकाणी अपेक्षित आहे. सो प्लीज मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि मला तुमचा जो काही प्रतिसाद आहे तो ह्या ठिकाणी द्या. कारण मित्रांनो ह्या चॅनलवर मला 1 लाख सबस्क्रायबर बघायचे आहेत. मला बघायचं आहे की आपल्या मराठी कम्युनिटीची पॉवर किती जास्त आहे. सो प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी कम्युनिटीची पॉवर ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या. तर चला मित्रांनो जास्त वेळ न दौडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. आज आहे रविवार, सो ज्योतिबाच्या नावानं चांग भलं म्हणूया, ज्योतिबांचं नाव घेऊया आणि सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो ज्या कंपनीचं मी ह्या ठिकाणी चर्चा करणार त्याचं नाव काय, BPCL म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड. मित्रांनो लॉंग टर्ममध्ये मित्रांनो कंपनीने खूप चांगला डिव्हिडंड ह्या ठिकाणी दिलेला आहे. आणि मित्रांनो जसं की तुम्हाला माहीतच आहे, ही एक काय पेट्रोलियम प्रोडक्शन करणारी आणि डिस्ट्रीब्युशन करणारी कंपनी आहे. त्याचसोबत नॅचरल गॅसचं सुद्धा प्रोडक्शन करते आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन करण्याचं काम ही कंपनी करते. 305 रुपये 50 पैसे ह्या ठिकाणी काय करंट प्राईस चालू आहे. आणि मित्रांनो जर ह्या ठिकाणी तुम्ही डिव्हिडंडचा विचार केलात तर ह्या ठिकाणी खूप चांगला डिव्हिडंड यील्ड कंपनीचा आहे. जर तुम्ही लॉंग टर्ममध्ये ह्या ठिकाणी पाहिलं तर आत्तापर्यंत 3.46% डिव्हिडंड यील्ड आहे कंपनीची, जी खूप चांगली आहे. इतकं तर मित्रांनो सेव्हिंग अकाउंटवर ह्या ठिकाणी काय असतं, व्याज असतं, जितका कंपनी काय करते ह्या ठिकाणी डिव्हिडंड देते. आणि त्याचसोबत कंपनीने बऱ्याचशाच वेळेला बोनसेस दिलेले आहेत, स्प्लिट दिलेले आहेत. आणि त्याचसोबत मित्रांनो कंपनीने काय केलेलं आहे ह्या ठिकाणी आपल्याला चांगली रिटर्नसुद्धा ह्या ठिकाणी लॉंग टर्ममध्ये दिलेले आहेत. आता मित्रांनो ह्या ठिकाणी आपण कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे आहे का, कारण जर बघितलं तर स्टॉक सध्या काय लाईफ टाईम हायवरती ह्या ठिकाणी काय करतो ट्रेड करताना आपल्याला दिसत आहे. ह्या ठिकाणी मित्रांनो डिव्हिडंडसाठी इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे थोडंसं धोक्यात असू शकतं. सो ह्याविषयी मी ह्या ठिकाणी काय करणार आहे, चर्चा करणार आहे. सो मित्रांनो आता तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सर्वप्रथम आपल्याला फंडामेंटल्स पाहावे लागतील, कारण डिव्हिडंडच्या नादात आपण जर स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर ह्यामध्ये आपण ट्रॅप होऊ शकतो. आता जर इंट्राडेमध्ये मित्रांनो तुम्ही पाहिलं तर जसा डिव्हिडंड डिक्लेअर झाला, डिव्हिडंड डिक्लेअर झाल्या झाल्याबरोबर जितका डिव्हिडंड ह्या ठिकाणी डिक्लेअर झालेला आहे ऑलमोस्ट तितकीच स्टॉकमध्ये घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. 3.98% घसरण एका दिवसामध्ये या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळाली, कारण डिव्हिडंड डिक्लेअर झाल्यावर प्राइस लगेच ह्या ठिकाणी काय होतं, ॲडजस्ट होतं. आता मित्रांनो बघा फंडामेंटल्स कंपनीचे खूप चांगले आहेत. एक लार्ज कॅप कंपनी 1,31,000 कोटींचं मार्केट कॅप आहे. पी बघू शकता 6.76चा आहे. पी मित्रांनो खूप चांगला आहे आणि खूप रिझनेबल आहे, खूप स्वस्त असा हा स्टॉक आहे. बुक व्हॅल्यूचा आणि करंट प्राईसचा विचार केला तरीसुद्धा स्टॉक काय एका चांगल्या व्हॅल्यूवरती अवेलेबल आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड बघा 32% आहे आणि रिटर्न ऑन इक्विटी बघा 41.9% आहे, कारण ह्या वर्षी ह्यामध्ये जी काही तेजी आली त्याच्यामुळे हा आपल्याला रिटर्न दिसत आहे. फेस व्हॅल्यू 10ची आहे मित्रांनो, स्टॉक आणखीन स्प्लिट होऊ शकतो, ह्याचे खूप जास्त काय ह्या ठिकाणी स्कोप आहेत अजूनसुद्धा, म्हणजे अजूनसुद्धा स्टॉक काय होऊ शकतो, स्प्लिट ह्या ठिकाणी होण्याचे चान्सेस बरेचसेच आहेत. आता मित्रांनो जर विचार केला आपण फंडामेंटलचा तर फंडामेंटल चांगलं असणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण स्टॉक काय करू शकतो, लॉंग टर्मसाठी होल्ड करू शकतो. आता सेल्स बघू शकता मित्रांनो, कंपनीची सेल्स कंटिन्युअसली ह्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसते. आणि मित्रांनो जर नेट प्रॉफिटचा विचार केला तर कंपनी कंटिन्युअसली काय प्रॉफिटमध्ये आहे. कंपनीने कधीसुद्धा ह्या ठिकाणी लॉस केलेला नाही आहे. एक PSU कंपनीसाठी हेच सगळ्यात मोठं टास्क असतं की प्रॉफिट मेंटेन ठेवणं, आणि त्यांनी तो काय केलेला आहे, मेंटेन ठेवलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता चला आपण चर्चा करूया कंपनीच्या बॅलन्स शीटची. मित्रांनो बघू शकता बॅलन्स शीटमध्ये 2136 कोटींचं ह्या ठिकाणी काय आहे, इक्विटी कॅपिटल आहे. अर्थातच इक्विटी कॅपिटल वाढलेलं आहे, पण तरीसुद्धा हरकत नाही मित्रांनो, कारण रिझर्वसुद्धा कंपनीने चांगला मेंटेन केलेला आहे. 73,499 कोटींचे रिझर्व्स आणि त्याच्या अगेन्स्ट जर कर्ज बघितले तर 54,599 कोटींचे आहेत. म्हणजे करंट कर्ज कंपनी काय करू शकते ह्या ठिकाणी नील करू शकते, इतके चांगले रिझर्व्स कंपनीकडे आहेत. इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तर 26,631 कोटींची कंपनीकडे काय आहेत, इन्व्हेस्टमेंटसुद्धा ह्या ठिकाणी आहेत. ओके, आता मित्रांनो जर आपण विचार केला तर ह्या ठिकाणी कंपनीमध्ये प्रमोटरची होल्डिंग जर पाहिली तर 52.98% प्रमोटर होल्डिंग आहे. आणि मित्रांनो ह्या ठिकाणी बघू शकता प्रेसिडेंट ऑफ इंडियाकडे सगळी होल्डिंग आहे. आता FIs आणि DIचा जर विचार केला तर ह्या ठिकाणी काय त्यांची पण होल्डिंग खूप चांगली आहे. FIsने होल्डिंग वाढवलेली आहे, DIsने सुद्धा ह्या ठिकाणी आपली होल्डिंग मेंटेन ठेवलेली आहे, म्हणजे ह्यामध्ये काहीसुद्धा कमी त्यांनी होल्डिंगमध्ये आणू दिलेली नाही आहे. सो मित्रांनो आता जर कंपनीचा जर तुम्ही विचार केला तर इतकी कर्ज असूनसुद्धा कंपनी ह्या ठिकाणी का चांगल्या पद्धतीने परफॉर्म करते, तर एक महत्त्वाचं कारण आहे ह्या ठिकाणी, ते म्हणजे मोनोपॉली. ओके, कंपनीकडे काय चांगली मोनोपॉली आहे. पेट्रोलियम प्रोडक्शन आणि डिस्ट्रीब्युशन करण्याचं जे काही अधिकार आहे ते पूर्ण भारतात ह्याच कंपनीला आहे. त्यामुळे ही कंपनी काय करते, लॉंग टर्ममध्ये चांगला परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसते आणि कंटिन्युअसली डिव्हिडंड पे करणारी कंपनी आहे. आत्तापर्यंत कंपनीने खूप म्हणजे लाखो रुपयांचे डिव्हिडंड दिलेले आहेत. जितकी इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्त कंपनीने काय केलेले आहेत, डिव्हिडंड्सच दिलेले आहेत. आणि रिटर्न्स तर मित्रांनो वेगळेच आहेत, कारण कंपनीने बोनसेससुद्धा बऱ्याचशाच वेळेला इश्यू केलेले आहेत. इन्व्हेस्टमेंटचा मित्रांनो विचार केला तर इन्व्हेस्टमेंटसुद्धा या कंपनीच्या काय केलेलं आहे त्याच्यामधून सुद्धा कंपनीला चांगली अर्निंग्स होताना आपल्याला दिसते. म्हणजे चांगले डिव्हिडंड्स कंपनीला ह्या ठिकाणी वर्षाकाठी इन्व्हेस्टमेंट्समधून मिळत आहेत, इन्व्हेस्टमेंट्समधून चांगल्या अर्निंग्स ह्या कंपनीच्या होताना आपल्याला दिसत आहेत. सो आता प्रश्न हा आहे की करंट डेटवरती आपण ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची आहे का, कारण जो डिव्हिडंड मिळणार आहे तो कितीचा मिळणार आहे. एक साधारणतः माझ्या मते जो डिव्हिडंड मिळणार आहे 10.5 रुपयांचा डिव्हिडंड मिळणार आहे पर शेअरच्या हिशोबाने. म्हणजे जर पर्सेंटेज काढले तर एक साधारणतः होते 3.45%. सो मित्रांनो स्टॉक सध्या काय लाईफ टाईम हायवरती आहे. सो ह्या ठिकाणी जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकत असाल तर करू शकता, पण डिव्हिडंड मिळाल्यानंतर आणि बजेट झाल्यानंतर स्टॉकमध्ये मोठा फॉल ह्या ठिकाणी येऊ शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो मित्रांनो जी काही रेकॉर्ड डेट ह्यासाठी तय केली गेलेली आहे ती रेकॉर्ड डेट कितीची आहे, 9 ऑगस्टची रेकॉर्ड डेट आहे. म्हणजे माझ्या मते मित्रांनो अजून ह्या ठिकाणी खूप टाईम आहे ह्या ठिकाणी रेकॉर्ड डेट यायला. सो तुम्ही काम करू शकता, बजेटपर्यंत थांबू शकता. बजेटनंतर ज्यावेळेला बजेट डिक्लेअर होईल त्यावेळेला स्टॉकमध्ये थोडीशी करेक्शन ह्या ठिकाणी येऊ शकते असं मला एक्सपेक्टेड आहे या ठिकाणी. सो थोडीशी करेक्शन येईपर्यंत तुम्ही थांबा आणि ज्यावेळेला चांगल्या रेटवरती हा स्टॉक अवेलेबल होईल एक रेकॉर्ड डेटच्या आधी हा स्टॉक तुम्ही बाय करू शकता. म्हणजे डिव्हिडंडचा सुद्धा बेनिफिट तुम्हाला मिळेल आणि स्टॉक खाली आल्यानंतर तुम्ही ॲव्हरेजिंग करून ज्यावेळेला ॲव्हरेज प्राईस तुमचं क्रॉस करेल त्यावेळेला स्टॉकमध्ये सुद्धा तुम्ही काय करू शकता, सेल आउट करून ह्या ठिकाणी बाहेर पडू शकता आणि डिव्हिडंडचा सुद्धा लाभ ह्या ठिकाणी मिळू शकता. सो माझ्या मते मित्रांनो बजेट झाल्यानंतर ह्यामध्ये एंट्री करा, कारण मला वाटतं की बजेट झाल्यानंतर ह्यामध्ये थोडीशी घसरण येण्याचे चान्सेस आहेत, कारण बजेटचा इफेक्ट संपल्यानंतर स्टॉक काय होणार आहे सगळेच ह्या ठिकाणी प्रॉफिट बुकिंगमध्ये येताना आपणाला दिसणार आहेत. ओके, सो मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.